सिंधुरत्न योजना तालुकास्तरीय कार्यशाळा तसेच खरीप हंगाम 2025 पूर्वतयारी आढावा बैठक राज्यमंत्री योगेश कदम यांच्या अध्यक्षतेखाली श्रीमान दग तटकरे सभागृह खेड येथे पार पडली. या प्रसंगी खेड तालुक्यातील अंबाई येथील सुभाष पांडुरंग जाधव यांना कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत राज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते ट्रॅक्टर वाटप करण्यात आला. तसेच खेड, दापोली, मंडणगड तालुक्यातील लाभार्थ्यांना आंबा फळपिकाचं फळमाशीपासून संरक्षणासाठी कृषी विभागामार्फत रक्षक सापळे वाटप करण्यात आले. शेती पिकांचे वन्य व भटके प्राणी प्रतिबंधक औषध देखील यावेळेला वाटप करण्यात आलं. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना अंतर्गत सन मार्च 2023 पासून खेड तालुक्यातील एकूण 50 लाभार्थ्यांना कृषी विभागामार्फत 2 कोटी 52 लक्ष रुपये अनुदान यावेळी मंत्री योगेश कदम यांच्या हस्ते देण्यात आले. कृषी यांत्रिकीकरण योजना अंतर्गत खेड तालुक्यातील 2024-25 आर्थिक वर्षात एकूण 28 विद्यार्थ्यांना कृषी विभागामार्फत विविध शेती अवजारासाठी 9,56,000 अनुदान वाटप करण्यात आलं. सिंधुरत्न योजना अंतर्गत आंबा बागायतदारांना आंबा वाहतुकीसाठी एकूण 21,78,000 अनुदान रकमेची 7 लाभार्थ्यांना कृषी विभागामार्फत पूर्वसंमतीपत्रे मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आली. सदर सभेत आगामी खरीप 2025च्या अनुषंगाने झालेल्या तयारीचा आढावा व मतदारसंघातील कृषी व कृषी निगडीत क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वकष विकास आराखडा सर्व शासकीय विभागाच्या समन्वयाने तयार करण्याच्या सूचना यावेळेला राज्यमंत्री योगेश कदम यांनी दिल्या. सदर कार्यशाळेसाठी दत्तात्रय सोनवणे, जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन यांनी प्रास्ताविक केले. तसेच एकूण 564 लाभार्थ्यांना गाय, म्हैस दुधाळगटसाठी निवडपत्रे राज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते वाटप करण्यात. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम, कृषीभूषण पुरस्कार प्राप्त नाथराव कराड, खेडचे प्रांत अधिकारी शिवाजी जगताप, खेडचे तहसीलदार सुधीर सोनवणे, खेडचे गटविकास अधिकारी गणेश मंडलिक, खेड तालुका कृषी अधिकारी रवींद्र माळी, तसेच दापोली कृषी अधिकारी हेमंत ठोंबरे, मंडणगड कृषी अधिकारी सोमनाथ आहेरकर व असंख्य शासकीय अधिकारी व लाभार्थी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांकरिता वैयक्तिक लाभार्थ्यांच्या योजना सिंधुरत्न योजनेमार्फत चालू करण्यात आल्या. आजपर्यंत ह्या योजनेच्या मार्फत आपण अनेक कामं केली, परंतु पहिल्यांदाच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यामधील आमच्या दापोली मतदारसंघामधील शेतकऱ्यांना आपण गायींचं वाटप आणि म्हशींचं आपण वाटप केलेलं आहे. जवळपास आपण 240च्या आसपास गाई आणि म्हशींचं आपण आज वाटप केलं. जवळपास 66 आपण शेळींचं वाटप आपण केलेलं आहे आणि दुधाळ गटांचं वाटप आपण जवळपास 25 आणि जवळपास आपण एकंदरीत 510 लाभार्थी, गाई असतील, म्हशी असतील, शेळी असतील, अशा आपण व्यवसायाकरता प्रोत्साहनपर आपण 50% अनुदान सिंधुरत्न योजनेमधनं आपण दिलेलं आहे आणि जवळपास एकेका शेतकऱ्याला आपण 2-2 लाखाच्या दरम्यानचा हा लाभ हा आपण मिळवून दिलेला आहे. आपल्या कोकणामध्ये वशिष्ठीसारख्या दूध संकलनच्या चांगल्या कंपन्या ह्या कार्यरत होत आहेत आणि दुधाची चांगली मागणी देखील आपल्या कोकणामध्ये वाढते. अशा वेळेला गाई आणि म्हशींचं वाटप हे नक्कीच एक चांगलं काम आम्ही ह्या सिंधुरत्न योजनेमध्ये करू शकलो. विशेषतः याच्यामध्ये तरुण हा मोठ्या प्रमाणामध्ये हा या शेतीमध्ये उतरताना दिसतोय आणि या तरुणांना आम्ही ह्या निमित्ताने आधार देऊ शकलो याचं आम्हाला समाधान आहे. दुसरं म्हणजे वन्य प्राण्यांचा त्रास हा कोकणामध्ये गेल्या अनेक वर्षांपासूनचा आहे आणि हे वन्य प्राणी ते पीक हाताला आल्याच्या जवळपासच ते पीक उद्ध्वस्त करतात आणि माकडं असतील, वानरं असतील, डुकरांचा त्रास होऊ नये ह्याकरता हे नवीन औषध विकसित केलं गेलेलं आहे. त्या औषधाचं जर का आपण फवारणी आपण केली, बेसिकली ते रेपेलंट आहे आणि त्या रेपेलंटची आपण फवारणी केल्याच्या नंतर जवळपास 1 ते 1.5 महिना वन्य प्राणी त्या पिकाजवळ तिथे फिरकत नाही किंवा त्या झाडाजवळ तो येत नाही. आणि 720 रुपयाची एक बॉटल आहे आणि तर एक सीझन त्या आपण त्या बॉटल एक सीझन त्या एका बॉटलमध्ये आपण तिथे एका शेतकऱ्याचा आपण तिथे लाभ आपण देऊ शकतो. एकंदरीत वन्य प्राण्यांचा त्रास होऊ नये ह्याकरता देखील आपण काही आपण ठोस पावलं आपण उचलतोय. त्यानंतर फळबागांमध्ये आपल्याला पांढऱ्या माशीचा तिथे प्रादुर्भाव होताना आपण पाहतो. फळमाशीचा तिथे आपण प्रादुर्भाव होताना आपण पाहतो आपण. आणि पांढरी माशीमुळे आंब्याचं प्रचंड मोठं नुकसान होतं. आंबा डागळतो आणि मग ते एक्सपोर्ट क्वालिटीचा राहत नाही किंवा त्याला लोकल मार्केटला त्याला भाव चांगला मिळत नाही. तर त्याकरता देखील आपण अतिशय म्हणजे अगदी 320 रुपयाचं एक तिथे किट आपण दिलेलं आहे, जे मोफत आपण शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलं आहे. जवळपास 3100, जवळपास 3000 शेतकऱ्यांना आपण दापोली मतदारसंघामधल्या शेतकऱ्यांना आपण त्याचा वाटप केलेलं आहे. ट्रॅक्टर आपण एका शेतकऱ्याला आपण ट्रॅक्टरचं वाटप केलेलं आहे. अजून 2 ट्रॅक्टर आपण काही पुढच्या 2-3 महिन्यामध्ये आपण देत आहोत. तर एकंदरीत शेतकरी कोकणामधला सक्षम झाला पाहिजे, कोकणामधला शेतकरी हा व्यावसायिक दृष्टीने शेतीमध्ये उतरला पाहिजे, ह्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि त्यासाठी शासनाच्या विविध योजनांचा लाभ हा शेतकऱ्यांना मिळवून देणं आणि एकंदरीत ज्या काही अनुदानाच्या योजना आहेत त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं हा आमचा प्रयत्न आहे.
एकनाथ शिंदेचा.